सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 16 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजुश्री पुण्यातल्या झोपडपट्टीत राहू लागली तिच्या मावस बहिणीकडे आणि तिथूनच कॉलेजला जाऊ लागली. ती रोज चालत जायची दांडेकर पुलावरून आणि संध्याकाळी येताना चालत यायची. त्या कॉलेजमध्ये फक्त मुली होत्या आणि सगळ्या सुशिक्षित होत्या. त्यांची भाषासुद्धा छान असायची, एकदम प्रमाणित. आणि मंजुश्रीची भाषा मात्र खेडवळ आणि गावंढळ असायची. मग त्यातच तिच्यासारखीच एक गावठी मुलगी तिला भेटली. दोघीही चालत जाऊ लागल्या. तिचंही लग्न झालं होतं आणि मंजुश्रीचं जमलं होतं, म्हणून दोघींचं जरा चांगलं जमायचं. आणि बाकी सगळ्या सुशिक्षित ब्राह्मणी बोलणं असणाऱ्या मुलींमध्ये तिला जास्त बोलता येत नव्हतं. फक्त एखादा शब्द बोलायचा म्हटलं तरी ती संकोच करायची. आपल्या तोंडातून एखादा गावंढळ शब्द बाहेर जायचा आणि मुली हसायच्या असं तिला दडपण यायचं. पण खरंच सगळ्या मुली खूप छान होत्या. तिला सांभाळून घ्यायच्या. जास्त बोलत नसल्या तरी निदान तिचा अपमान तरी करत नव्हत्या. मुळात मंजुश्री गेल्यापासून कोणाशी बोलतच नसायची. अभ्यासच करायची आणि दुपारची डब्बासुद्धा नेत नव्हती. बहिणीच्यात राहत असल्यामुळे तिला जास्त हक्क दाखवता येत नव्हता. त्यात ती होती मावस बहीण आणि मुळातच मंजुश्री फार कमी बोलायची आणि तिच्या आतमध्ये मात्र भरपूर ज्ञान साठलेलं असायचं. जेव्हा शिक्षक प्रश्न विचारायचे तेव्हा मंजुश्रीकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असायचं आणि तिथेच तिचा ब्रिलियंटपणा दिसून आला. सगळ्या शिक्षकांची ती बघता बघता आवडती झाली. तिथं सगळ्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जायच्या. डान्समध्ये ती भाग घेत नव्हती. तिला डान्स येत नव्हता, पण कधी केला नव्हता आईच्या धाकामुळे. पण गाणं मात्र ती उत्तम म्हणायची. तिचा आवाज खूप सुंदर होता. विजयला मात्र अजूनही तिचं तिथं राहणं अजिबात आवडलं नव्हतं. त्याला तिची सतत काळजी वाटायची. पण खरं तर मंजुश्रीला तिची कुणी इतकी काळजी करावी असं वाटत नव्हतं, कारण ती स्वतःचं रक्षण करायला सक्षम होती आणि तिला जास्त तू असंच कर, तू तसंच कर अशी ती बिनडोक असल्यासारखं कोणी सांगितलं की तिला राग यायचा. कारण मुळात तिला कळायचं की नक्की कधी कसं वागायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ समोर कचरा दिसतो आणि मंजुश्रीच्या मनात असतं तो उचलायचा, पण हातात दुसरंच काम असतं ना, आणि ती तिथे जाणारच असते. पण इतक्यात तिच्या आईनं म्हणायचं, तो कचरा उचल गं. मग तिला राग यायचा, कारण लोकांना काय वाटेल की मुलगी सांगितल्याशिवाय कामच करत नाही, तिच्या स्वतःच्या मनाचं काही तिला वळणच नाही.
अरे ती करते की नाही स्वतःच्या मनानं ते तरी बघावं, तिला वेळ द्यावा, संधी द्यावी आणि उगीच सगळं क्रेडिट स्वतःलाच घ्यायचं. म्हणून मंजुश्री चिडायची. तिला जास्त डायरेक्शन केलं की आवडायचं नाही. मग विजयनं एकदा फोन केला आणि त्याचा फोन इथेही यायला लागला पुण्यात, म्हणून ती वैतागली. आणि तो तिला म्हणाला, जेवलीस का? आणि ती म्हणाली हो. आताही तिने विचारलं नाही तुम्ही जेवलात का? ती गप्प बसली. पण विजयला तिच्या अशा न विचारण्याचं थोडं कमी वाईट वाटलं, कारण तिच्या भावानं त्याला सांगितलं होतं की तिचा नक्की प्रॉब्लेम काय आहे. तिला लग्नाच्या आधी तुम्हाला बोलू वाटेना, तुम्ही सतत मागे मागे करताय, फोर्स करताय, म्हणून तिला आवडत नाही. मग विजयनं ठरवलं होतं की तिला जास्त फोर्स करायचा नाही, तिच्या कलाकलानं घ्यायचं लग्न होईपर्यंत, आणि असंच तिच्याच कलाकलानं सुहाग रात्रीसुद्धा घ्यायचं हे त्यानं त्याच दिवशी ठरवलं होतं. नाहीतर हिला राग आला, तिला हात लावला म्हणून आणि गेली दार उघडून बाहेर तर काय करायचं? म्हणून आधी तिचं मन जिंकायचं आणि मग पूर्ण तिला जिंकायची असं त्यानं ठरवलं होतं. पण त्याचं मन राहत नव्हतं, कारण त्याचा प्रोटेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह स्वभाव हे त्याला कारण होतं. मग तो तिला म्हणाला, तू मला फोन का करत नाहीस मंजू? मी तुला पैसे दिलेत ना, मग तू मला बिनधास्त रोज सकाळी संध्याकाळी कॉलेजला येताना जाताना एक कॉल का करत नाहीस? आणि तू जर मला एक कॉल केलास तर मला बरं वाटेल ना, आणि मला दिलासा मिळेल की तू ठीक आहेस. आता तिला त्याच्या या काळजीखोर स्वभावाची कल्पनाच नव्हती आणि ती गप्प बसली. हा मला गोड गोड बोलून स्वतःच्या जाळ्यात ओढतोय की काय असं तिला वाटलं. मी का करायचा या माणसाला फोन सकाळी संध्याकाळी जाताना येताना, आणि माझ्या सगळ्या अपडेट त्याला का द्यायच्या? तो आत्ताच कोण लागतो माझा? लग्न अजून झालेलं नाही, याचा माझ्यावर काहीच हक्क नाही, असे प्रश्न तिला पडले आणि तिला त्याचा राग आला आणि ती पुन्हा गप्प बसली. पण त्याला आता जास्त उघड उघड बोलता येत नव्हतं आणि तिच्यावर जबरदस्ती करता सुद्धा येत नव्हती. मग पुन्हा म्हणाला, होय रे, का फोन करत नाहीस, बोल ना. आणि ती काहीतरी उत्तर दिल्याशिवाय त्याचा प्रश्न बदलणार नव्हता हे तिला माहीत होतं. जोपर्यंत पुढून उत्तर मिळत नाही तोपर्यंत एकच प्रश्न विचारत राहायचा तो. मग ती म्हणाली, मला वेळ नसतो फोन करायला. आणि मग तरीही तिचा पिच्छा न सोडता म्हणाला, वेळ काढला तर निघतो. काय बरोबर बोलते ना मी? तुझ्या मनात असेल तर वेळ निघू शकतो.
होय रे, बोल ना. त्याला आता अशीच सवय होती. होय गं म्हणायचा नाही तो, होय रे म्हणायचा. असं स्टुडंटला बोलल्यासारखं म्हणायचा. होय रे, मी काय म्हणतो बोल ना. वेळ मिळाला तर पाहिजे, पण तो काढल्याशिवाय कसा मिळेल? मनात आणलं तर वेळ काढता येतो की नाही? मग काढशील का माझ्यासाठी वेळ? करशील का रोज एक फोन? असं तो तिला फार फार मृदू आवाजात म्हणत होता आणि तिची विनवणी केल्यासारखा बोलत होता. खूप गोड बोलत होता तो आता तिला. पण इकडून नो रिस्पॉन्स. त्याच्याशी बोलताना एक छटाकभर शब्दसुद्धा एक्स्ट्रा जात नव्हता तिच्याकडून. आणि मग तिचं शेवटचं वाक्य, फोन ठेवू का? आणि विजय चिडून म्हणाला, ओके ठेव. आणि त्यानं तिकडून बाय म्हणायच्या आधीच हिनं फोन कटसुद्धा केला. आणि आता त्याला तिचा खूप राग आला होता. त्याच्या मनाचा ती कसलाच विचार करत नव्हती. 1% सुद्धा विचार करत नव्हती ती त्याच्या मनाचा. आता त्यानं तिला एक शिवीसुद्धा घातली आणि म्हणाला, असली कसली आहे कुणास ठाऊक. इथं त्यानं किती उतावीळ होऊन रोमॅन्टिक होऊन फोन केला होता आणि ती मात्र सगळ्या मूडचा फालुदा करून टाकते. इतकं पाणी आजपर्यंत त्यानं कुणाला लावलं नव्हतं. त्यालाही स्वाभिमान होता, गर्व होता, अभिमान होता, पण सगळं बाजूला ठेवून तो एक जीवनसाथी म्हणून तिच्याशी बोलू पाहत होता. तर हिचा नानाचा पाडा सुरूच होता. इतक्या लांबून फोनवर नीट बोलायला तरी काय झालं हिला? का ही असलीच आहे कुणास ठाऊक. आणि मीच फसलो हिच्याशी लग्न फिक्स करून. उगीच खूळ घेतलं डोक्यात शिकलेली मुलगी आणि सुशिक्षित मुलीचं, आणि आजपर्यंत बिनलग्नाचा राहिलो हिच्या शोधात. त्याऐवजी एखाद्या खेडवळ अडाणी मुलीसोबत लग्न केलं असतं तर निदान रोमॅन्टिक बोलण्याची गरज तरी भागली असती, असं त्याला वाटायला लागलं. आणि तो पुन्हा नाराज होऊन रात्र रात्रभर जागायला लागला. आणि आता तिचं आणि तिच्या मावस बहिणीचं थोडं पटतच नव्हतं. दाजी मात्र चांगले होते, पण दाजीवर सुद्धा तिची बहीण बॉशिंग करायची. तिच्या मावशीला एकूण 7 मुली होत्या आणि मंजुश्रीच्या आईला 2 मुली. म्हणून मंजुश्रीची आई बहिणीला, बहिणीच्या मुलीला कपडा लत्ता, दागिने जमेल तेही चांदीचे तसं करायची. आणि त्यात 2च मुली असल्यामुळे मंजुश्री आणि तिच्या बहिणीला थोडंसं जास्त मिळायचं. त्यांचे थोडे लाड व्हायचे. गरिबीच होती पण त्यातही खाऊन पिऊन सुखी होते. आणि म्हणून ती मावस बहीण मंजुश्रीच्या आईला काहीतरी म्हणाली, मावशीला काय होतं आमची जबाबदारी घ्यायला? आमच्या आईला खूप मुली आहेत, मावशीला 2च मुली आहेत. आणि मंजुश्रीला राग आला आणि तिने कपाळाला आट्या पाडल्या. आता ही कसली पद्धत ईर्ष्या करण्याची? आणि ती सरळ त्या मावस बहिणीला म्हणाली, तुझ्या आईला कोणी सांगितलं होतं इतक्या मुलींना जन्म द्यायला?
सांभाळता येत नाही मग दुसऱ्याच्या जीवावर सांभाळण्यासाठी जन्म द्यायचा का? आणि माझ्या आईचा काय संबंध तुझ्या आईच्या मुली म्हणजे तुझ्या बहिणी सांभाळायचा? आणि आता ती बहीण जरा अशीच होती अडाणी. दोघींमध्ये थोडी कुरबुर झाली आणि मंजुश्रीला तिथून निघून जाऊ वाटलं. मंजुश्रीसुद्धा स्वाभिमानी होती आणि तिला वाटायचं की ती इथे राहते म्हणून ती अशी बोलते. मग एकदा विजयच्या मनात आलं तिला भेटून तरी यावं म्हणून तो डायरेक्ट कॉलेजमध्ये गेला. तिला काही हवं असेल तर विचारावं, खरेदी करून द्यावी असं वाटलं त्याला. आणि नेमकं त्याचवेळी त्याला तिच्या भावाचा फोन आला आणि म्हणाला, सर मी पुण्याला आलोय मंजुश्रीला भेटायला आणि तिच्या खर्चाचे पैसे द्यायचे होते बहिणीकडे. आणि झालं, विजयच्या मूडची पुन्हा वाट लागली. इथेही मंजुश्रीला एकांतात भेटता येणारच नव्हतं त्याला. पण त्यानं तिला पाहिली आणि ती आणखीनच त्याच्या काळजात रुतून बसली. कारण पुण्याच्या त्या कोंदट वातावरणात राहून ती नुसती मलाईच्या पेढ्यासारखी गोरी पांढरी शुभ्र झाली होती. अगदी रसरशीत रसमलाईसारखी कवकवीत दिसायची आणि ओठ लाल, जरासे जरी पिळले ना तर त्याच्यातून गुलाबाचं पाणी टपकेल. आणि तिला बघूनच विजयच्या तोंडात पाणी आलं आणि आपोआप चेहऱ्यावर हसू यायचं. नशीब आता ती त्याच्याकडे बघत नव्हती, नाहीतर तिला राग आला असता तो हसतोय म्हणून. मग तो तिचा भाऊ आणि ती गार्डनमध्ये फिरायला गेले तर तिथे सगळे कपल कसे छान बसायचे, हातात हात घालून, तोंडात तोंड घालून किसिंगसुद्धा करत होते. काही जण रुसलेल्या प्रेयसीला, बायकोला दोन्ही गाल हातात पकडून मनवत होते. आता पुणे तिथे काय उणे, रोमॅन्सचे सगळे प्रकार बघायला मिळत होते तिथं. आणि विजय पुढे चालणाऱ्या मंजुश्रीला न्याहाळायचा. तिचं चालणं इतकं झपाझप असायचं की हळूहळू मुंगीसारखं तिला चालणं जमत नव्हतं. बोल बोल म्हणेपर्यंत एखादा किलोमीटर चालायची. इथेही तो आणि तिचा भाऊ मागे मागे होते आणि ती पुढे असायची, सोबत चालतच नव्हती. मग विजय पुन्हा गेला परत आणि जेव्हापासून तिला अशी पाहिली होती, शहरात राहिलेली गोरी गोरी मंजुश्री बघितली आणि विजयला फार टेन्शन यायला लागलं आणखीनच. गोरीपान नटीसारखी मंजुश्री बघितली आणि विजयला झोप येईना झाली. ती रोज चालत जाते, तिला कोणी उचलून नेली तर? ती अजिबात कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही इतकी हुशार ती होती. पण जबरदस्ती रिक्षात घालून पकडून नेली तर? पुन्हा टेन्शन, पुन्हा विचार, पुन्हा जागरण आणि पुन्हा ॲसिडिटी. मग एकदा त्याचा मित्र म्हणाला, विजय अरे किती काळजीत आहेस तू, अशानं तुझी ॲसिडिटी आणखीन वाढेल.
बायकोसोबतच्या जागरणानं तुझी ॲसिडिटी कमी होणार आहे आणि या तळमळीच्या जागरणानं वाढणार आहे, लक्षात ठेव. विजय म्हणाला, वाढेल नाही, वाढलेली आहे. पण काय करू, तिला माझी काळजी कळतच नाही. हॉस्टेल आहे यार तिथं, ती हॉस्टेलला राहिली असती तर काय बिघडलं असतं, पण हिला तिथंच राहायचंय तिच्या बहिणीच्यात. सगळ्या मुलींसोबत आली गेली असती की ती. कॉलेज आणि तिचं हॉस्टेल अंतर कमीच आहे, पण हिला बस सोसत नाही आणि ती तशी करते. सगळ्या मुलींसोबत बसने आली असती तर चाललं असतं. तो एरिया अजिबात चांगला नाही. अरे जंगलमध्ये झोपड्या आहेत त्या. टॉयलेटची सुविधा नाही, बाथरूमची सुविधा नाही आणि स्वयंपाकसुद्धा बाहेर करतात चुलीवर. आणि अशा अवस्थेत तिने राहिलेलं मला चालत नाही. मला असं वाटतं की उगीच तिथं ॲडमिशन केलं यार, खूप पश्चाताप होतोय. आणि ही सगळी काळजी विजयची खूप मनापासून होती बरं का. आणि मित्र म्हणाला, मग एक काम कर, म्युच्युअल शोध. आपलं जे कॉलेज आहे ना DEdचं, आपल्या संस्थेचं, तर तिथेच तू इथली कोणी मुलगी तिकडे म्युच्युअल भेटते का बघ आणि तुझ्या बायकोला इथे आण, म्हणजे तुझ्या डोळ्यासमोरही राहील आणि त्या बहिणीच्यात राहण्याचा प्रश्नच येणार नाही. विजयला ही आयडिया पटली आणि त्यानं पुन्हा प्रयत्न सुरू केले म्युच्युअलचे. दुसऱ्या दिवशी तो त्या कॉलेजमध्ये गेला. तिथले सगळे प्रोफेसर त्याला ओळखतच होते, कारण तो तिथे सारखा चकरा घालायचा त्याच्या कास्टची DLवाली मुलगी कोणी आहे का ते शोधण्यासाठी. तो सगळा परिसर त्याच्या ओळखीचाच होता. त्यामुळे तिथले प्रोफेसर यांना तो म्हणायचा की माझी बायको तुमची स्टुडंट असणार आहे. आणि त्याचं लग्न जमलं, मंजुश्री पुण्याला गेली आणि त्याला प्रोफेसर म्हणाले, काय विजय सर, तुम्ही तर आमची स्टुडंट करणार होता ना बायको, पण तुम्ही तुमचा शब्द पाळला नाही. तुम्ही तर तुमची बायको पुण्याला ठेवली, मग ती आमची स्टुडंट नाही ना आता. पण आता यांना त्या प्रकाराने बहुतेक म्युच्युअल होऊन मंजू इथे येणार होती, यांची स्टुडंट होणार होती आणि त्याचं हे शब्दसुद्धा खरे ठरणार होते. आणि मग एक अहमदनगरची मुलगी त्याला म्युच्युअल म्हणून जाण्यासाठी भेटली. तिचंही लग्न झालं होतं आणि त्याने तिची पट्टी पाडली बोलून बोलून. पण ती कधी म्हणायची हो, कधी म्हणायची नको, इथेच बरं आहे. कारण इथं हॉस्टेल आणि कॉलेज एकत्रच होतं. कॉलेज वरती होतं आणि हॉस्टेल खाली होतं. पण विजयने मात्र तिच्या नवऱ्याला गाठला आणि तिच्या सासऱ्यांना गाठलं आणि म्हणाला, तुमची बायको जर म्युच्युअल केलं तर आणखीन तुमच्या जास्त जवळ येईल ना, त्यात ती गरोदर आहे, मग तुम्हाला तिची काळजी तर घ्यावी लागेलच की नाही. कुठे कोल्हापूर आणि कुठे पुणे, किती अंतर कमी होईल तुमचं सांगा बरं. आणि माझी पण होणारी बायको माझ्याजवळ येईल, आमचंही एका 6 महिन्यात लग्न होईलच, मग काय हरकत आहे म्हणून बदल करायला. मला वाटतं आपण कॉलेज बदल केलेलाच बरं, ते दोघांच्याही सोयीचं होईल. आणि तिचा नवरा आता गॅरेज चालवणारा होता. तो म्हणाला, मी अडाणी आहे, मला जास्त काही यातलं कळत नाही. आणि विजय म्हणाला, तुम्ही काहीच करू नका, मी सगळी खटपट करतो. आणि मग ती लोकं तयार झाली. आणि बिचाऱ्या विजयनं सगळी खटपट केली तिची आणि मंजूची म्युच्युअल करण्यासाठी. आणि तिची सगळी कागदपत्रं नेऊन पुण्यामध्ये सबमिट कर, पुण्याची कागदपत्रं कोल्हापूरला आण, डायटवर चकरा मार, हे कर ते कर, खूप खटपटी होता विजय. पण त्याला जे हवं होतं तेच त्यानं केलं. आणि डिसेंबर महिन्यात मंजुश्रीचं म्युच्युअल होऊन ती विजयजवळ येणार होती. पण याची खबर तिला अजिबात नव्हती. आणि त्याला आता थोडं समाधान मिळायला लागलं होतं की मंजू आता त्याच्याजवळ येणार. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि मंजुश्री घरी गेली होती. पण आता त्यातच मंजुश्रीच्या आईनं आणखीन किटकिट सुरू केली. ती विजयाला म्हणाली की तुम्ही तर म्हणाला होता 2-3 महिन्यात नोकरी लागेल दिवाळीच्या आत, मग अजून नोकरी कशी नाही तुम्हाला? तुम्ही आम्हाला फसवलं की काय? आणि पुन्हा या म्हातारीची किरकिर सुरू झाली म्हणून विजय वैतागला आणि त्याच्या नशिबानं इथे त्याला चकमा दिला आणि त्याचा नेमका इंटरव्ह्यू होऊनही तिथे दुसरी जागा भरली गेली आणि त्याला एक वर्ष तू थांब असं म्हणण्यात आलं. विजय खूप नाराज तर झाला होता. एकतर जॉब झाल्यावर लग्न करायचं अशीही त्याची जिद्द होती. पण आता बहुतेक जॉबशिवाय लग्न करावं लागणार होतं आणि अशा बेरोजगार जावयाला आपली मुलगी कशी द्यायची असं आईच्या डोक्यात खेळत होतं. आता या अडाणी लोकांना असल्या तांत्रिक अडचणी सांगून काय उपयोग, त्यांना वाटतं की फसवलं. त्यात मंजुश्रीचे मामा फोडणी टाकायला होतेच. तिच्या भावाला मात्र सगळी परिस्थिती समजायची की जॉबचं काय प्रॉब्लेम असतात आणि आता ही म्हातारी लग्न मोडते की काय असं विजयला वाटलं. आणि तिची आई अशी म्हणत होती. त्यालाही एक कारण होतं बरं का. आणि ते कारण म्हणजे मंजुश्रीचा मावस भाऊ होता ना, त्यानं एक इंजिनियरचं स्थळ आणलं होतं तिच्यासाठी. आणि तो त्या मावस भावाचा मित्र होता, इंजिनियर होता, मंजुश्रीच्या वयातही बसत होता. पुण्यात राहिलेली गोरी गोमटी मंजुश्री आता खेडवळ दिसत नव्हती आणि आता खूपच मार्वलस आणि ब्युटिफुल दिसायची. आईला वाटायला लागलं आपल्या मुलीला हे विजयचं स्थळ नको, आपण खूप घाई केली, उगीच होकार दिला, आणखीन बरीचशी स्थळं चांगली आली असती तिला. आणि तो इंजिनियर मुलगा लागला होता मंजुश्रीच्या मावस भावाच्या मागे की तुझी बहीण मला हवी, तुझ्या मावशीला सांग की आत्तापर्यंत जेवढा त्या विजयचा खर्च झालाय तेवढा सगळा खर्च मी परत द्यायला तयार आहे त्याचा.
पण मुलगी मला हवी. मला खूप आवडली आहे तुझी मावस बहीण. मग तिचा मावस भाऊ मंजुश्रीच्या आईच्या मागे लागला आणि म्हणाला, मावशी अगं कशाला त्या मास्तरच्या गळ्यात घातलीस आपली इतकी देखणी मंजुश्री. अगं इंजिनियर मुलगा आहे बघ तरी, हुंडा नको काही नको, आपली मंजुश्री डायरेक्ट पुण्यात किंवा मुंबईत राहणार आणि या मुलाला सुद्धा मंजुश्री आवडली आहे बघ. आणि मंजुश्रीची आईसुद्धा चक्क लागली की नादाला आणि मंजुश्रीच्या भावाला म्हणाली, होय रे, आता काय करायचं तूच सांग. तू खूप घाई केलीस तिचं लग्न जमवायला असं मला वाटतं. विजयला तर अजून नोकरी नाही, लागल की नाही तेही माहीत नाही. ते खोटं बोलले आपल्याशी आणि इंजिनियर स्थळ मला चांगलं वाटतंय आणि दोघांच्यामध्ये कमी अंतर आहे, दोघांचा जोडासुद्धा छान दिसतोय. आणि मग तिचा भाऊ म्हणाला, आई अगं हे आता योग्य ठरेल का? लोक आपल्या तोंडात शेण घालतील. आणि खरंच विजयला येणारी मंजुश्रीच्या आईबाबतची शंका खरी होती. ती मुलगी देईल की नाही हे लग्न होईपर्यंत गॅरंटी नव्हती. कारण तिची आई अशीच होती, सारखी तळ्यात मळ्यात करायची. तिचं मन सगळीकडे धावायचं, एका फांदीवर बसतच नव्हतं, सारखं या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारायचं. मग आता तिचा भाऊ म्हणाला, आई तू मंजुश्रीलाच विचार, माझं डोकं खाऊ नको. आणि आता मंजुश्रीच्या आईला खात्री होती की मंजुश्री नक्कीच लगेच इंजिनियर मुलाला होकार देईल आणि तो तिला आवडेल सुद्धा, कारण तो दिसायला देखणा होता. विजयचं नाव काढलं तरी मंजुश्री हसत नाही, नाराज होते आणि तो तिला पसंत नाही. म्हणून तिने एकदा मंजुश्रीलाच फोन केला आणि म्हणाली, म्हणजे अगं तुझा भाऊ असा म्हणतोय बघ, काय करायचं सांग. मुलगा इंजिनियर आहे, खूप देखणा आहे, अगदी तुम्ही दोघं शोभाल एकमेकांना आणि तो वयात सुद्धा बसतोय. थोडक्यात काय तर विजयपेक्षा अगदी चांगलं स्थळ आहे हे, काय करायचं बोल. आणि विजयचा सगळा झालेला खर्च ते परत देणार आहेत. आणि विजय तुला आवडत नाही मला माहीत आहे, तू हो म्हणालीस तर आपण दिवाळीतच लग्न उरकून टाकूया. आणि आता मंजुश्री विचार करायला लागली. आणि आता तुम्हाला काय वाटतं, काय असेल मंजुश्रीचा निर्णय आणि काय करेल ती? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मंजुश्रीच्या आईचं वागणं योग्य आहे का ते सुद्धा सांगा. Thank you.